लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपली. आजपासून लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता बँक अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही देखील तुमचा एस एम एस चेक करा, तुमच्या मोबाईलवर आलेला मेसेज चेक करा, गुगल पे फोन पे चेक करा, बँक बॅलन्स चेक करा. अनेक महिलांच्या खात्यामध्ये सहावा हप्ता एकवीसशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अतिशय आनंदाचा आणि अतिशय महत्त्वाचा हा अपडेट आहे. परंतु लक्षात घ्या, सरकारनं केवळ बारा बँकेच्या खात्यामध्येच हे पैसे पाठवलेले आहेत. अशा बारा बँका आहेत, त्या बारा बँकांची लिस्ट देखील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सोबतच काही बँकांना काही बँक काही बँकात तुमचं खातं असेल तर त्या बँकामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकारला आता जमा करता येणार नाही. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, ताबडतोब व्हिडिओला लाईक करून टाका. आमची विनंती आहे माता भगिनींना पाहता पाहता व्हिडिओला लाईक करा, कारण की आता मोब अकाउंटला पैसे आलेले आहेत. तुम्ही तुमचा एस एम एस मेसेज जो आहे तो तात्काळ चेक करा. गुगल पे वापरत असाल, फोन पे वापरत असाल तर ओपन करून पहा, तुमचा बँक बॅलन्स चेक करा आणि तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर तुमचे पैसे हे आता येणार आहेत. पण त्याआधी राज्याचे जे उद्योग मंत्री आहेत उदय सामंत यांना जे पत्रकार आहेत त्या पत्रकारांनी प्रश्न विचारला. उदय सामंत यांनी गोष्टी क्लिअर केल्या. पहा, महिलांमध्ये दोन तीन दिवसापूर्वी खूप जबरदस्त असं वातावरण झालं होतं, महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं की योजना पडताळणी होणार, त्याबरोबर सरकार फसवणूक करीत आहे, सरकार फसवेगिरी करीत आहे, सरकारने युटर्न मारला, सरकार पैसे देणार नाही, अशा चर्चा शंका महिलांच्या मनामध्ये येत होत्या. पडताळणी होणार आहे याविषयीची शंका येत होत्या. पण त्यावर जे उदय सामंत आहे तर त्यांना प्रश्न विचारला पत्रकारांनी आणि त्यावर असं क्लिअर उत्तर त्यांनी दिलं जे ऐकून महिला आनंदित झाल्या. ती क्लिप आपण लगेच लावून दाखवू की काय म्हणाले उदय सामंत, लाडकी बहीण योजनेसंदर्भात नियम अटी बदलल्यात का, हप्ते बंद होणार का, कोणत्या महिलांचे खाते तपासले जाणार, तर याविषयीची क्लिअर काय ते काय शब्दात ते बोलले. आणि त्यानंतर लगेच कोणती बारा खाते आहेत, कोणत्या बारा बँक आहेत, इंडिया पोस्ट पेमेंट बँक पोस्टात खाता असेल तर त्यासाठी खूप अर्जंट तातडीची सूचना आहे, कोणत्या बारा खा बँकेत पैसे येणार तेही तुम्हाला ही क्लिप संपल्यानंतर लगेच आपण सांगणार आहोत. काय म्हणाले मंत्री उदय सामंत लाडक्या बहिणींच्या अटीविषयी एकदा पाच.
मंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आल्यानंतर ज्या पद्धतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्रामध्ये अं, महिला भगिनींचा पाठिंबा मिळतो का, ती तर नियमावली आहेच ना, ती नियमावली नाही कुठे, परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे.
सरकारनं पहा खूप मोठा आनंदाचा धक्का दिलाय. सरकारनं यापूर्वी देखील अगदी आश्चर्याचे धक्के दिले होते. सरकार जाहीर करत नाही पण आश्चर्याचा धक्का दिला होता रक्षाबंधनाला. तुम्हाला आठवत असेल रक्षाबंधनाच्या दोन चार चार पाच दिवस आधीच महिलांच्या खात्यात दोन हप्ते एकत्रित जमा झाले. दुसरा धक्का दिला नोव्हेंबर मध्ये, नोव्हेंबर मध्येच तुम्हाला ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबर पैसे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दिवाळी बोनस म्हणून जमा केले होते. पहा, पाच ते सहा तारखेपासूनच नोव्हेंबर मध्ये जमा व्हायला सुरुवात झालं होतं. सरकारची ही नीती आहे, सरकारची खूप चांगली गोष्ट आहे की सरकार अगोदर जाहीर करत नाही, पण आश्चर्याचा धक्का देऊन लगोलाग पैसे महिलांच्या खात्यात जमा होतात. अगदी याच वेळी देखील तेच घडलं आहे. लाडक्या बहिणी प्रचंड आनंदी आहेत. हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेला आहे, पण याच बारा बँका, या बारा बँकामध्येच खाते पैसे जमा झालेले आहेत. कोणत्या बारा बँका आहेत? यासोबत काही दुसऱ्या बँका देखील आहेत. पोस्टात जर तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी खूप अर्जंट तातडीची सूचना आहे. आता पहा कोणत्या बारा बँका आहेत. आता तुम्ही कमेंट करून आम्हाला कळवायचं आहे की तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता जमा झाला आहे की नाही, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात. आता अत्यंत आनंदाने आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात, कारण की एस एम एस आलेला आहे, मेसेज आलेला आहे. बँक बॅलन्स ज्यावेळेस तुम्हाला कळेल तर तुमचा आनंद गगनात मावेस मावेन असं झाले आहे. आता काल रात्री उशिरापासूनच हे पैसे सुरुवात पडायला सुरुवात झाली आहे. बारा बँका कुठल्या आहेत, बारा बँकांची लिस्ट आपण त्या ठिकाणी दाखवूयात. आता लिस्ट या ठिकाणी तुम्हाला आम्ही वाचून दाखवत आहोत. आता यासोबत काही सरकारी बँक आहेत, काही खाजगी बँका त्या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर पण सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न यामध्ये निर्माण होतोय की कोणत्या बँका चालतील, कोणत्या बँका चालणार नाही. तर सगळ्यात आधी लिस्ट वाचून दाखवतो, त्यानंतर तुमचं या बँकेत खातं असणार आहे की नाही. लिस्ट वाचता वाचता जर आम्ही लिस्ट वाचून दाखवतो, तुमचं या यापैकी कुठल्या बँकेत खातं आहे लगेच कमेंट करून आम्हाला कळवा. आम्ही तातडीने तुम्हाला त्यावर उत्तर देणार आहोत की तुमचं खातं चालेल की नाही. आता पहा, पहिली बँक आहे State Bank of India. State Bank of India जी आहे ही भारत सरकारद्वारे त्या ठिकाणी चालवली जाणारी बँक आहे. सोबतच post payment bank, India post payment bank जी आहे त्यामध्ये तुम्ही बँकेचं खातं उघडलं असेल तर तुमच्यासाठी शेवटी आपण एक माहिती यामध्ये देणार आहोत. आता पहा, सर्व सरकारी बँका यामध्ये पोस्टा पोस्ट बँक आणि त्याचबरोबर स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या सरकारच्या माध्यमातून चालवली जाते, स्टेट बँक एसबीआय. आता पहा, पोस्ट पेमेंट बँकेचं काय झालं ते तुम्हाला शेवटी सांगितलं जाईल. त्यानंतर आहे bank of Maharashtra. Bank of Maharashtra जे अशी आहे की महाराष्ट्र सरकार बँक ऑफ महाराष्ट्राला कायम प्राधान्य देतं सरकारी योजनेसाठी. एक नंबरला स्टेट बँक ऑफ इंडिया, दुसरी आहे बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर बँक ऑफ बडोदा, चार नंबरला आहे कॅनरा बँक, त्याचबरोबर इंडियन ओव्हरसीज बँक. पहा, इंडियन ओव्हरसीज बँक आयओबी, त्यानंतर पंजाब अँड सिंध बँक, याही बँकेमध्ये त्या ठिकाणी पैसे जमा झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. ह्या राष्ट्रीयकृत बँका आहेत. पहा, पुढची बँक आहे Central Bank of India. Central Bank of India खेडोपाडी यांचे त्या ठिकाणी ब्रांचेस आहेत आणि महिलांचे असंख्य खाते आहेत. तुमचं सेंट्रल बँकेत खातं आहे का? कमेंट करून कळवा. पुढची आहे इंडियन बँक.
इंडियन बँक यामध्ये पैसे जमा झाले. पुढे आहे Punjab national bank, Punjab national bank. पहा, काही वेळा एखाद्या बँकेचं नाव डबल येऊ शकतं, त्यासाठी आत्ताच माफी आम्ही मागत आहोत. त्यानंतर आहे Union Bank of India, Union Bank of India. त्यानंतर युको बँक, युको बँक. तर या स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता या बारा बँक ज्या आहेत तर या नॅशनलाइज बँक आहे. Government of Mahara government of India, Reserve Bank of इंडियाने देखील या बँकांना राष्ट्रीयकृत बँका म्हणून जाहीर केलेलं आहे. या व्यतिरिक्त काही प्रायव्हेट बँक आहेत. भारतातल्या टॉप टेन प्रायव्हेट बँक आहेत, ज्यामध्ये H D F C bank, पुढे आहे I C I C I bank, Axis bank, त्यानंतर पुढे आहे कोटक महिंद्रा बँक, त्यानंतर इंडसइंड बँक, त्याचबरोबर I D B I bank, पुढे येस बँक. तुमचं खातं या यापैकी कुठल्या बँकमध्ये आहे लगेच कमेंट करून कळवा. A U small finance bank, Federal bank. तर या काही प्रायव्हेट बँक्स आहेत. तर आता बारा नॅशनलाइज, दहा प्रायव्हेट. आता ह्या अतिशय उत्कृष्ट काम करणाऱ्या बँकांची यादी आम्ही तुम्हाला सांगितली. आता तुम्ही कमेंट करा की तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे. आता तुमचं खातं जर दुसऱ्या कुठल्या बँकामध्ये असेल तर ते चालेल की नाही हे आता तुम्हाला लगेच व्हिडिओमध्ये समजून जाईल. आता इथे पहा, प्रॉब्लेम कोणत्या खात्यांना होणार आहे, प्रॉब्लेम कुठल्या खात्यांना होणार आहे, कोणत्या खात्यांना अडचणी निर्माण होणार आहेत. तर अडचण सगळ्यात पहिली निर्माण होणार आहे ज्या खाजगी, ज्या, ज्या सहकारी बँक आहेत, म्हणजेच जसं कोऑपरेटिव्ह बँक्स असतील, जिल्हा मध्यवर्ती बँक असतील किंवा शेड्युल्ड बँक असतील, क्रेडिट सोसायटीज असतील, पतसंस्था असतील. तर अशा काही बँका आहेत, पतसंस्था, क्रेडिट सोसायटी की ज्यांचा स्वतःचा I F S C code नाही किंवा त्यांचा I F S C code हा व्यवस्थित काम करत नाहीये. त्यांना म्हणजे बऱ्याचशा अशा काही शेड्यूल बँक आहेत, काही अर्बन बँक आहेत, काही सोसायटी आहेत, काही पतसंस्था आहेत, तर त्यांच्याकडे स्वतःचा I F S C code नाहीये. त्यांनी कुठल्या तरी दुसऱ्या बँकेचा I F S C code ते वापरत आहेत आणि त्यामध्ये पैसे यायला अडचणी येत आहेत. दुसऱ्या बँकेचा कोड त्या वापरतात, त्यामुळे त्यांच्याकडे पैसे जमा व्हायला बराच बराचसा विलंब होतो आणि बऱ्याचशा महिलांना त्यामुळे बँकेत पैसे यायला अडचण होत असते. परंतु काळजी करू नका, सगळं आता जर व्यवस्थित राहिलं तर दोन तीन दिवसामध्येच, म्हणजेच आता आज एक दोन तीन म्हणजे तीन ते चार दिवस म्हणजे पाच तारखेपर्यंत पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. पण तुमच्या खात्यात अजूनही पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही नक्कीच काळजी करणं गरजेचं आहे. आता त्यामुळे तुम्हाला आम्ही आधी सांगितलं होतं की तुम्ही India post payment bank, post बँकेचं जे खातं आहे तर ते तुम्ही I P P बीचं खातं उघडून घ्या, ज्यामध्ये आधार लिंकिंग तातडीने होऊन जातं आणि ज्यामध्ये सगळ्यात लवकर पैसे त्या ठिकाणी येत असतात. दुसरी स्टेट बँक आहे ज्यामध्ये देखील पैसे अर्जंटमध्ये लगेच येऊन जातात. राष्ट्रीयकृत बारा बँका ज्या आहेत, सोबतच दहा प्रायव्हेट बँका ज्या सांगितल्या, तर या बँकांपैकी कुठे जरी तुमचं खातं असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे येतात असं त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
आता तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे, तुमचं खातं या बावीस बँका व्यतिरिक्त दुसरीकडे असेल तर चालेल का? तर कसं चालेल? तर पहा, तुम्हाला आतापर्यंत एक एक जरी हप्ता जमा झाला असेल, पाच हप्त्यांपैकी एक जरी हप्ता जमा झाला असेल तर तुम्ही बिलकुल काळजी करू नका. कमेंट करून आम्हाला कळवा कोणत्या बँकेचं खातं तुमचं आजपर्यंत होतं आणि तुम्हाला पैसे आतापर्यंत किती आले, कमेंट करून लगेच कळवा कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलत आहात. आता पहा, तुम्हाला आतापर्यंत एक रुपये जरी जमा झाला असेल आणि तुमच्या खात्यात तुमचं कुठल्याही बँकेचं खातं असू द्या तर तुम्ही काळजी करण्याची गरज नाही. काळजी कोणी करायची की अशा महिला ज्यांनी अर्ज भरला, अर्ज अप्रूव्ह झाला, पण त्यांचे पैसे जमा झाले नाही, पैसे ज्यांचे जमा झाले नाही फॉर्म भरून सुद्धा, त्यांनी बाकी काळजी करण्यासाठी खूप अर्जंट गरज आहे. त्यांनी तातडीने आपलं पासबुक घेऊन जायचं आहे बँकेमध्ये, ज्या दिवशी बँकेचं वर्किंग डे आहे लगेच घेऊन जायचं आहे आणि बँकमध्ये जाऊन विचारणा करायची आहे की आमच्या खात्यात काय प्रॉब्लेम आहे, आधार लिंकिंग झालेलं आहे का, डेबिट ऍक्टिव्ह आहे का. तातडीने जाऊन या दोन तीन गोष्टी तुम्ही करून घ्यायच्या आहे. ज्यांना पैसे आले नाही त्यांच्यासाठी ही त्या ठिकाणी एक त्या ठिकाणी गरजेची गोष्ट आहे की त्यांनी पासबुक घेऊन खा बँकेत जायचं आणि चेक करायचं की पैसे का आले नाही किंवा काय. पण बाकीच्या ज्या महिला आहेत की ज्यांनी कोणत्याही बँकेचं खातं उघडलं असेल आणि त्यांच्या आतापर्यंत पैसे जमा झाले असतील, नक्की किती पैसे जमा झाले नक्की कमेंट करून कळवा, कोणत्या बँकेत खातं आहे तेही कळवा. पण जरी झाले असतील तर पहा, तुम्हाला बिलकुल काळजी करण्याची गरज नाही. आतापर्यंत पैसे आले असतील तर काळजी करू नका, तुमचे पुढचेही पैसे येणार आहे. तातडीने आनंदाची अपडेट आज आली होती की पैसे जमा व्हायला सुरुवात होत आहे, पैसे सर्व जमा होणारच आहेत. तर त्यामुळे नक्कीच मेसेज आला की नाही तेही कमेंटच्या माध्यमातून कळवायला नक्की विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आमची विनंती आहे, जास्तीत जास्त तुमच्या सर्कलमधील व्हॉट्सअपमधील ग्रुपवर हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.